नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साबुदाणा पळी पापड. हे पापड करायला खूप सोपे आहे. अगदी नवीन असणारे सुद्धा हे पळी पापड बनवू शकता. त्यांना कुठलंच वाळवण येत नसेल ना तर ते अशा पद्धतीने हे वाळवण सहज साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी साबुदाणा लागणार आहे. तर आपल्याला हा साबुदाणा आहे ना स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 पाण्याने चांगला धुवून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये जो स्टार्च वगैरे असतो ना तो राहत नाही आणि त्यामुळे पापड पण छान होतात, आपले पांढरे शुभ्र होतात. तर आपल्याला आता हे आपण 2 ते 3 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेऊ. आणि हे पापड जे आहे ना आपल्याला बिलकुल न पसरवता असे बनवायचे आहे, म्हणून व्यवस्थित आधीच आपण व्यवस्थित आपल्याला पाणी वगैरे हे प्रमाण आहे ना एकदम परफेक्ट असं घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने आपले धुवून झालेले आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जेव्हा सकाळी करायचं आहे ना तर रात्री हे साबुदाणे भिजत घालायचे आणि साबुदाणे भिजवताना त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं, म्हणजे साबुदाणा छान असा मऊ होतो आणि साबुदाणा सुद्धा काळा पडत नाही जेव्हा तुम्ही गरम पाण्याचा वापर करतात. तर आपल्याला 1 वाटी साबुदाणा घेतला आहे ना तर त्या ठिकाणी मी 4 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने साबुदाणा, कारण याची आपल्याला खीर बनवायची आहे म्हणून यामध्ये मी आधीच जास्त पाणी घातलं होतं, तर त्यामध्ये पाणी सुद्धा थोडंसं शिल्लक राहिलं आहे. साबुदाणा छान असा मऊ झालेला आहे. आता त्यासाठी आपल्याला ज्या वाटेने साबुदाणा घेतला होता ना त्याच वाटेने मी 2 वाट्याचं प्रमाण असं पाणी टाकलेलं आहे. तर ह्या पाण्याला छान अशी आधी उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही जिऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता किंवा जिऱ्यामुळे हे आपले काळे पडतात म्हणून मी टाकले नाही, किंवा बरेच लोक उपवासाला सुद्धा खात नाही ना म्हणून सुद्धा मी टाकलेले नाही. तर कुणाला चालत असेल तर त्यांनी टाकले तरी चालेल, पण ते पांढरे शुभ्र पण दिसत नाही म्हणून मी फक्त साबुदाणा आणि मिठाचाच वापर केला आहे. आणि हे पापड करायला खूप सोपे असतात. तर बघा आता फास्ट गॅसवर आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कमी गॅसवर हा साबुदाणा चांगला शिजवू द्यायचा आहे. अशा पद्धतीने शिजवायचा आहे की साबुदाण्या पळीने जर आपण साबुदाणा पापड टाकले ना तर ते आपोआप पसरले पाहिजे. अशा प्रमाणात आपल्याला हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर पाहिजे आहे आणि साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की समजायची आपली खीर तयार झालेली आहे. आणि आता हे दुसऱ्या एका पातेल्यात मी काढून घेतले आहे आणि त्यानंतर आपल्याला एका प्लॅस्टिकच्या पेपरवर हे पळी पापड टाकून घ्यायचे आहे. तर बघा असेच पळीने टाकल्यानंतर ते आपोआप पसरल्या गेले पाहिजे, बिलकुल चमच्याचा वगैरे वापर करायचा नाही. तर जास्त तुम्ही जर पातळ केले ना तर ते काढल्यानंतर तुटल्या जातात आणि वाळल्यानंतर खूप पातळ होतात. म्हणून आधी आपण फक्त असे पळीने टाकून घ्यायचे, एकसारखे आपल्याला हे असे टाकून घ्यायचे आहे. तर मी हे गॅलरीतच टाकले होते, थोडंसं ऊन येत होतं तर ते त्यामध्ये वाळून जातात. तर तुमच्याकडे कडक ऊन असेल तर ते तुमचे दुपारपर्यंतच वाळून जातील. तर बरेच लोक पॉलिथिनचा पेपरचा सुद्धा वापर करत नाही, कपड्यावर टाकतात आणि त्यावर सुद्धा ते करतात. तर बघा अशा पद्धतीने आपले दुसऱ्या दिवशी हे साबुदाणा पापड छान असे सुकलेले आहे आणि एक दिवसाच्या नंतर ऊन देऊन घ्यायचं, छान होतात. आणि आता इथे आपण हे तळून बघूया. तर हे चांगले चौपट फुलतात. अशा पद्धतीने जर तुम्ही हे पापड बनवले ना तर खूप फुगतात. तर बघा किती छान आपले साबुदाणा पापड फुललेले आहे. कधी उपवास असला तर कधी आपण असे पापड खाऊ शकतो. करायला तर खूपच सोपे आहे, अगदी नवीन करणारे सुद्धा पटकन करतील. तरी अशा पद्धतीचे साबुदाणा पळी पापड एकदा तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या ज्या नवीन रेसिपी येतील ना तर त्यात सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आणि मी भरपूर अशा वाळवणच्या रेसिपी टाकलेल्या आहे, तर त्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर ती तुम्ही बघू शकता. तर बघा किती कुरकुरीत झालेले आहे आणि खूप पांढऱ्या शुभ्र झालेले आहे. तर असे साबुदाणा पळी पापड एकदा नक्की करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.